बीड जिल्ह्यात दररोज धक्कादायक घटना घडत आहे. कधी हत्या तर कधी अपहरण या घटनांमुळे बीड गुन्हेगारांचे हॉटस्पॉट बनले आहे की काय, असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशातच बीडमधून आणखी एक हादरवणारी घटना समोर येत आहे. एक नवविवाहित दाम्पत्याने गळफास घेत आत्महत्या केली आहे. दोन महिन्यांपूर्वी त्यांचा विवाह झाला होता. मात्र अचानक दोघांचेही आयुष्य संपल्यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. आधी बायको नंतर नवऱ्याने आयुष्य संपवलं आहे. बीडच्या केतुरा येथे एका नवविवाहित जोडप्याने आत्महत्या केली आहे. शुभांगी अक्षय गलफाडे या नवविवाहित तरुणीने दोन मार्चला दुपारी तीन वाजेच्या दरम्यान राहत्या घरात गळफास घेतला आहे. दुसऱ्या दिवशी पती अक्षय गलफाडे यांनी देखील पहाटे पाचच्या दरम्यान लिंबाच्या झाडाला गळफास घेत आत्महत्या केली आहे. या दोघा जणांचे दोन महिन्यांपूर्वीच लग्न झाले होते. लग्न झाल्यानंतर हे जोडपे पुण्यात राहायला गेले होते. मात्र काही दिवसानंतर यांच्यात कौटुंबिक कारणात वाद झाला व वाद झाल्यानंतर हे जोडपे पुन्हा मूळ गावी केतुरा येथे परतले होते.